ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री पदाबद्दल थेटच काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. यामध्ये भाजप, शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्या महायुतीने मोठं यश संपादन केले असून विरोधी महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. याच विजयानंतर राज्यात मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबद्दल भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
तर निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
वो हिंदी में बताइए, कब तक कब तक
यांची अशी मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
सर, हिंदी में.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यानंतर शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी असे महायुतीनं मोठं यश संपादन केलेलं आहे. यानंतर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार या संदर्भात चर्चा सुरू आहे. याबद्दल दिल्लीतून कोणत्या नेत्याला मुख्यमंत्रीपदावर विराजमान होण्यासाठी संधी मिळणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.